ashok chavan यांचे खंदे समर्थक नागपूर काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र नंदनकर यांनी काँग्रेसला घरचा आहेर दिलाय. ashok chavan यांच्या समर्थनार्थ नागपूर शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र नंदनकर भाजपच्या वाटेवर आहेत आणि नाना पटोले यांनी पक्षात मनमानी केली, त्यांना नागपुरातल्या काँग्रेसच्या नेत्यांची नावंही माहीत नाहीत असा टोलाही त्यांनी लगावला आहे.
भूमिका काय, आमचे ते नेते आहेत, ते नेत्याच्या पाठीशी आम्ही 100% ते जिथे असतील तिथे आम्ही आहोत.
कोण नेते?
अशोकराव चव्हाण साहेब.
ते भाजपात गेले आता.
हो, भाजपात गेले तर ते जिथे गेले तिथे आम्ही आहोत म्हटलं ना, म्हणजे समजून जायचं तुम्ही.
का तुम्हाला वाटतं काँग्रेसमधून जावं? तुम्ही शहर उपाध्यक्ष आहे.
कारण आम्ही कार्यकर्ता म्हणून आमचं ते समजून घेतात, आम्ही आमच्या समस्या त्यांच्यासमोर ठेवतो, ते ऐकतात, बाकी कोणी ऐकत नाही त्यांच्यासोबत, ते आमचे नेते आहेत.